Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. लाच स्वीकारल्या प्रकरणी झालेल्या शिक्षेत तलाठ्यास मुंबई उच्च न्यायालयातून जामीन मंजूर. सोलापूर. विजय हणमंतप्पा विजापुरे, राहणार भवानीपेठ, सोलापूर यांस लाच स्वीकारल्या प्रकरणी झालेल्या शिक्षेत मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती MG Sewlikar यांनी अपिलात जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी की तक्रारदार याच्या आत्याचे मृत्यूपत्र व कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्याचे नाव जमिनीच्या फेरफाराला नोंद घेऊन सातबारा उतारा देण्यासाठी विजय विजापुरे यांनी तक्रारदाराकडून 3 लाख रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. त्यापैकी पहिला हप्ता 60,000 रुपये घेताना पोलिसांनी सापळा रचून विजय विजापुरे यांस रंगेहात पकडले होते. त्यावरून सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये विजापुरे यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद झाला होता. सदरचा खटला हा जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे चालला होता व त्यास जिल्हा न्यायालयाने 5 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली होती. सदर शिक्षेविरुद्ध आरोपी विजय विजापुरे याने मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत अपील दाखल केले होते व त्यामध्ये जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीच्या वेळेस ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात सदरचे अपील चालण्यास बराचसा अवधी लागणार असून आरोपी हा कायमस्वरूपी सोलापूर येथील राहणारा रहिवासी आहे असे मुद्दे मांडले. ते ग्राह्य धरून त्यावरून न्यायमूर्तींनी 15,000 रुपयाच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी तर सरकारतर्फे वीरा शिंदे यांनी काम पाहिले.
लाच स्वीकारल्या प्रकरणात झालेली शिक्षेस मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती देत तलाठी विजय विजापुरे याला जामीन मंजूर केला. सदर प्रकरणातील माहिती अशी: 27 जानेवारी 2016 रोजी नरेन बाहिरवाडे यांच्या आत्याने त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये त्यांच्यासाठी जमीन लिहून ठेवली होती. सदर जमिनीचे फेरफारवरती नोंद करून सातबारा उतारा मिळण्यासाठी तलाठ्याकडे अर्ज केला होता. सदर तलाठी त्यावेळेला विजय विजापुरे हे होते. तलाठी विजापुरे यांनी सदर काम करण्यासाठी फिर्यादीकडून 3 लाख रुपये लाचेची रक्कम मागणी केली.
त्यानंतर नरेन बाहिरवाडे यांनी सदर गोष्ट अँटी करप्शन ब्युरोला कळवलं. अँटी करप्शन ब्युरोने सापळा रचून ट्रॅप केला आणि सदर ट्रॅपमध्ये आरोपी विजय विजापुरे यांना रंगेहात लाच स्वीकारताना पकडले होते. सदर प्रकरणामध्ये फिर्याद दाखल झाल्यानंतर तपास पूर्ण होऊन चार्जशीट दाखल झाली. चार्जशीट दाखल झाल्यानंतर सत्र न्यायालय सोलापूर येथे खटला चालवण्यात आला. सदर खटल्यामध्ये तलाठी विजय विजापुरे यांना दोषी धरण्यात आले होते व त्यांना 5 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठावण्यात आली होती. सदर शिक्षेच्या विरुद्ध आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये आरोपी विजय विजापुरे यांच्या वतीने अपील दाखल केला होता व अपीलच्या सुनावणीच्या दरम्यान त्यांना झालेली शिक्षा ही स्थगित व्हावी व त्यांना जामीन मंजूर व्हावा असा अर्ज देखील दाखल केला होता. सदर अर्जाच्या सुनावणीच्या दरम्यान आम्ही मांडलेले मुद्दे म्हणजेच अपीलच्या सुनावणीला बराचसा कालावधी लागण्याची शक्यता असून सदर पुरावाचा अवलोकन केला असता यामध्ये बरेचसे मुद्दे जे आहेत ते सकृत दृश्य प्रूव्ह झाले नाहीयेत असा युक्तिवाद आम्ही मांडला. तो युक्तिवाद ग्राह्य धरून मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री MG Sevalikar साहेब यांनी आरोपी शिक्षेला स्थगिती देत जामीन मंजूर केला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.